नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की श्री दत्त जयंती लवकरच येते आणि येत्या चार डिसेंबरला आहे दत्त जयंती. आपण वर्षभरामध्ये दत्त जयंती, स्वामी पुण्यतिथी किंवा स्वामी प्रकट दिन या गोष्टींची, या तिथींची आपण आतुरतेने वाट बघत असतो, कारण अतिशय आवड आवडीचे हे दिवस आहेत आपले. स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपण अनेक सेवा करत असतो, पुण्यतिथीनिमित्त आपण स्वा श्री गुरुचरित्राचं पारायण करत असतो, तसेच दत्त जयंतीनिमित्तसुद्धा आपण श्री गुरुचरित्राचं पारायण करत असतो. दत्त जयंती सप्ताह जो आहे तो अठ्ठावीस डिसेंबर ते चार डिसेंबरपर्यंत आहे. पण जे जे काही आपण म्हणजे ह्यावेळी म्हणजे दत्त जयंतीला जे काही आपण पारायण करत असतो ते पारायण सातव्या दिवशी त्याची सांगता करायची नसते, आठव्या दिवशी त्याची सांगता करायची असते. तर हा आठ दिवसाचा कालावधी असतो. तर या सप्ताहामध्ये आपण गुरुचरित्र पारायण कसं करायचं, त्याचे नियम अटी काय, अगदी पहिल्यापासून शेवटपर्यंत म्हणजे गुरुचरित्र पारायण करण्यापूर्वी काय तयारी करावी ते अगदी शेवटच्या दिवशी पारायणाच्या सांगतेपर्यंत सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अगदी एक आणि एक माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिल्यांदा गुरुचरित्र पारायण करत असाल तर नक्की हा व्हिडिओ बघा. जे करणार असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि त्यांनासुद्धा या सेवेचा लाभ घेता येईल. आता बरेच सेवेकरी आहेत, <clears throat> बरेच म्हणण्यापेक्षा असंख्य लोक आहेत जे दत्तभक्त आहेत, जे स्वामीभक्त आहेत, जे गुरुचरित्र पारायण घरीच करत असतात. शक्यतो ज्यावेळी आपण घरी पारायण करत असतो त्यावेळी आपल्याला दहा पट फळ मिळते, पण आपण दत्तधाम आणि केंद्रामध्ये ज्यावेळी आपण पारायण करतो त्यावेळी आपल्याला शंभर पटीने फळ मिळत असतं, कारण ते सामूहिक पारायण असतं. सामूहिक पारायणाचं फळ आपल्याला शंभर पटीने मिळत असतं. द तुम्ही नरसोबाच्या वाडीच्या केंद्रामध्ये जा, कारण मी नरसोबाच्या वाडीचीच आहे, मला माहीत आहे की नरसोबावाडीचं दत्तधाम जे आहे म्हणजे केंद्र जे आहे तीन मजली आहे आणि या काळामध्ये म्हणजे दत्तजयंती सप्ताहामध्ये किंवा स्वामी प्रकट दिनावेळी पुण्यतिथीवेळी इतकी गर्दी असते पारायणाला, तिथे बसण्यासाठी अक्षरशः भांडणं होतात. अक्षरशः म्हणजे भांडणं होतात म्हणजे आधीच बुक करावं लागतं आपलं, आधीच तिथे नाव नोंद नोंदणी करावी लागते की मी पारायणाला केंद्रामध्ये बसणार आहे. अक्षरशः तीन मजले भरून खाली जो काही स्पेस रिकामा आहे औदुंबरापाशी तिथेसुद्धा लोक बसतात पारायणाला. इतकी गर्दी या काळामध्ये पारायणाला असते. पण ज्यांच्या घराजवळ, ज्यांच्या गावामध्ये केंद्र नाही, मठ नाही किंवा धाम नाही, त्यांनी घरच्या घरीसुद्धा गुरुचरित्र पारायण करू शकतात. आता घरच्या घरी गुरुचरित्र आता ज्यावेळी आपण केंद्रात म्हणजे केंद्रामध्ये पारायण करतो त्यावेळी आपला संकल्प असेल किंवा आपलं म्हणजे जे काही आहे नैवेद्य, आधी काही जो काही नैवेद्य पूजा मांडणी वगैरे आपल्याला काहीच करावे लागत नाही तिथे पारायण करत असताना. पण ज्यावेळी तिथेच करून घेतात सगळं, पण ज्यावेळी आपण घरी पारायण करतो त्यावेळी आपल्याला पूजा मांडणी करावी लागते, संकल्प करावा लागतो. ज्या आता घरी पारायण करताना कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, पाळल्या पाहिजेत, कोणते नियम पाळले पाहिजेत याबद्दलचा हाच व्हिडिओ हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिल्यांदाच सांगते, व्हिडिओ थोडा मोठा होईल पण अगदी शे पहिल्यापासून शेवटपर्यंत इत्तमभूत सगळी तुम्हाला माहिती मिळेल, यात काही शंका नाही. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर गुरुचरित्र पारायण हे अठ्ठावीस नोव्हेंबरपासून ते चार डिसे पाच डिसेंबरपर्यंत आस आपण करणार आहोत. ज्यांना या काळामध्ये म्हणजे मासिक धर्म वगैरे आहे त्यांनी आधीच म्हणजे आधीच केलं तरी चालेल किंवा दत्तजयंती झाल्यानंतर फक्त मनात भक्तिभाव पाहिजे, कधीही तुम्ही पारायण करू शकता. त्यासाठी तुमच्याकडे ग्रंथ असणं पाहिजे. सगळ्यात पहिले आता गुरुचरित्र पारायण आपण करतो तर आपल्याकडे ग्रंथ असणं गरजेचं आहे. तर तुम्हाला हा ग्रंथ जो आहे तो ग्रंथ तुमच्याकडे पाहिजे. गुरुचरित्र हा ग्रंथ जो आहे तो प्रत्येक भाषेत अवेलेबल आहे, म्हणजे मराठी, हिंदी, संस्कृत, इंग्रजी या सगळ्या भाषेंमध्ये आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी हा ग्रंथ सेवेकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. तर दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये तुम्हाला हा मिळून जाईल. मी ज्यावेळी घेतला होता त्यावेळी एकशे एकोणपन्नास रुपयाला हा ग्रंथ घेतला होता, दिंडोरीमधूनच घेतला होता. जवळच्या स्वामी विवेक केंद्रामध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, हा ग्रंथ तुम्हाला घ्यायचा आहे, अगदी मराठी भाषेतच आहे हा ग्रंथ. तर आता ग्रंथ घेतल्यानंतर पारायणाला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात पहिले काय करायचं, तुमच्या घरात तुम्ही पारायण करा, कोणीही पारायण करू शकतं. तर काय करायचं, तुम आधी पारायणाच्या आधी तुम्हाला आता हा जो ग्रंथ आहे तो पाचवा वेद समजला जातो आणि ज्यावेळी आपण घरामध्ये पारायण करतो त्यावेळी साक्षात दत्त महाराज आपल्या घरामध्ये वास करतात. सूक्ष्म रूपामध्ये सात दिवस दत्त महाराज आपल्या घरामध्ये असतातच असतातच. त्याच्यामुळे तुम्हाला अगदी आपलं घर पवित्र ठेवायचं आहे. पवित्र म्हणजे अगदी अगदी शिव शिवता शिवत चालत नाही याला काही नाही, कारण हा पाचवा वेद आहे, अतिशय पवित्र ग्रंथ आहे. त्याच्यामुळे पारायण आपण करणार आहोत तेवढंच नियमांचं पालन करून अगदी पवित्र राहून आपल्याला ते पारायण करायचं आहे. पारायणाच्या काळात एकीकडे पारायण करताय, दुसरीकडे कुणाची तरी निंदा करताय, अवहेलना करताय, अपमान करताय, शिव्यागाळी देताय, चुकूनही चालणार नाही. सात दिवस तुम्हाला या गोष्टींचं पालन करायचं आहे. आपल्याकडून कुणाचं मन दुखवलं जाणार नाही, आपल्याकडून कुणाचं अपमान होता कामा नये, याची सुद्धा तुम्ही काळजी घेतली पाहिजे. ठीक आहे, <clears throat> आता काय करायचं, <clears throat> पहिल्या दिवशी जे आता ज्यावेळी पारायणाला सुरुवात करणार त्याच्या आधी तुम्हाला घर वगैरे झाडून घ्यायचं आहे. आपल्या घरातील जे काही जाळी जळमट आहे ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. घर पूर्ण झाडून घ्यायचं आहे. झा म्हणजे असं सग डीप क्लीन असं नाही म्हणत मी, पण जे काही कचरा आहे, जाळी जळमट आहे, झा थोडीशी आपली साफसफाई करून घ्यायची आहे. कारण आपण एका दिव्य ग्रंथाचं पारायण करत आहोत आपल्या घरामध्ये आणि देव साक्षात आपल्या घरामध्ये वास करणार आहे त्यावेळी, म्हणून घर आपलं स्वच्छ ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही पारायण करणार आहात तर तुमचं जे काही अंथरूण आहे तर तुम्हाला ते धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं. एक ब्लँकेट जे काही तुम्ही वापरता ते ब्लँकेट असेल, बेडशीट असेल, आपलं उशी कवर जे काही, आता मी सगळे डिटेल सांगते त्याच्यामुळे तुम्ही म्हणाल ताई हे काय सांगताय, पण छोटे छोटे अगदी प्रश्न असतात जे तुम्ही विचारताच कमेंटमध्ये, त्याच्यामुळे मी अगदी सगळं व्यवस्थित सांगते. पहिल्यांदाच सांगितलं की व्हिडिओ थोडा मोठा होईल. तर हे तुमचं जे अंथरूण आहे ते तुम्ही स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आधी. त्याच्यानंतर आता पारायणाच्या आधी तुम्हाला स्वामींच्या केंद्रात मठात जायचं आहे. मठात केंद्रात जाऊन नारळ, खडीसाखर, फूल, अक्षता सॉरी अगरबत्ती घेऊन जायचं. तिथे महाराजांना प्रार्थना करायची की महाराज माझ्याकडून गुरुचरित्राचं पारायण करवून घ्या, माझी खूप इच्छा आहे गुरुचरित्र पारायण करायची आणि या दत्तजयंतीच्या सप्ताहात मी घरच्या घरी गुरुचरित्र पारायण करते. आणि म्हणजे केंद्र असेल किंवा दत्त नसेल तर दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊनसुद्धा तुम्ही ही प्रार्थना करू शकता. तर ठीक आहे, तिथेच नारळ, खडीसाखर वगैरे जे काही तुम्ही नेला ते अर्पण करायचं, महाराजांना प्रार्थना करायची. सात दिवस कोणताही खंड न पडता, कोणतीही अडचण न येता माझं हे पारायण पूर्ण होऊ दे. तुमची काही इच्छा असेल तर ती महाराजांना सांगा, या इच्छेसाठी मी करते आणि ती इच्छाही पूर्ण होऊ दे आणि पारायण निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे अशी महाराजांना प्रार्थना करायची आणि घरी यायचं. ठीक आहे. आता आदल्या दिवशी <coughs> उद्यापासून तुम्ही पारायणाला बसणार आहे तर आदल्या दिवशी तुम्ही चार कुत्रे चार कुत्रे सॉरी हां चार कुत्रे आणि ए एक गाय असे पाच नैवेद्य तुम्हाला काढायचे. पोळीचे पाच नैवेद्य तुम्हाला द्यायचे आहेत. चार कुत्र्यांना आणि एका गाईला नैवेद्य तुम्हाला द्यायचा आहे. आता कुत्रं वगैरे आता म्हणजे प्रत सिटीमध्ये वगैरे असं कुत्रं किंवा गाय असं मिळत नाही, तर तुम्ही त्यांच्या नावाने तुमच्या घरापाशी घरासमोर ते नैवेद्य ठेवू शकता, जेणेकरून पशुपक्षी पशुपक्षीसुद्धा येऊन ते खाऊन गेले तरी चालतील. पण चार कुत्रे आणि जर एक गाय तुम्हाला मिळाली तर त्यांना तो नैवेद्य द्यायचा आहे. कधी द्यायचा? आदल्या दिवशी. ठीक आहे. आता आजपासून पारायण कर उद्यापासून पारायण करणार तर आज संध्याकाळी तुम्हाला चार कुत्रे आणि एका गाईला नैवेद्य द्यायचा आहे. परत एकदा सांगते, जर कुत्रा पण नाही मिळालं, गाय पण नाही मिळालं तर त्यांच्या नावाने तुम्ही छतावर ठेवू शकता किंवा तुमच्या दारात ठेवू शकता. त्यांच्या नावाने ठेवायचा तो नैवेद्य म्हणजे काय ठेवायचा? चार पोळ्या म्हणजे चपात्या छोट्या छोट्या आपल्या हाताच्या एवढ्या चपात्या करायच्या आणि त्या ठेवायच्या. ठीक आहे. आता हे झालं. त्याच्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी तुम्ही पूजा मांडणी पण करून ठेव घेऊ शकता, कारण दुसऱ्या दिवशी आपण पारायणाला बसणार तर दुसऱ्या दिवशी आपल्याला जे काही अध्याय आहेत ते अध्याय वाचन करून जे काही अध्यायाच्या पहिलं जे काही आहे ते सुद्धा वाचन करावं लागतं. त्याच्यामुळे खूप वेळ आपला जातो आणि म्हणजे पहिल्या दिवशी आपल्याला वाचन करायला खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे ते वाचन करून आणि प्लस आपली पूजा मांडणी करण्यात पण वेळ जातो. त्याच्यामुळे जी काही मांडणी आहे ती तुम्ही आदल्या दिवशी करून घेऊ शकता. म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या आपल्याला स्नान वगैरे करून पवित्र होऊन अगदी आपण पारायणाला बसलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर आता मांडणी कशी करायची <coughs> मांडणी कशी करायची याचा डिटेल व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. पण यामध्ये पण मी अगदी साईडला इमेज देईन आणि त्या इमेजप्रमाणे तुम्हाला मांडणी करायची आहे. एक चौरंग घ्यायचा. आता मांडणी कुठे करायची? देवघरासमोर जर तुम्ही केला तर शक्यतो देवघरापाशी करू नका, कारण आपण आपल्याला रोज देवांची पूजा करायची असते आणि ती मांडणी आपल्याला हलवायची नसते. म्हणजे गुरुचरित्र पारायणाची मांडणी आपल्याला हलवायची नसते, ग्रंथ हलवायचा नसतो. मग कुठेतरी आपण देवपूजा करताना ती मांडणी चुकून हलली जाईल, हा धक्का लागेल, असं काही करू नका. शक्यतो दुसऱ्या खोलीमध्ये तुम्ही पारायण केलं तरी चालेल, मांडणी तिथे करून पारायण केलं तरी चालेल. असं काही नाही की देवघरासमोरच केलं पाहिजे, ठीक आहे. किंवा देवघराच्या साईडला बघा, आता इकडे कशी आमच्या इकडे देवघराच्या साईडला जागा आहे, तर अशी जरा स्पेस जर असेल तर तिथे मांडणी करून तुम्ही करू शकता. पण लक्षात घ्या, चुकूनही तिथे कोणी जाणार नाही, लहान मुलं येणार नाही किंवा जास्त असं तिथं वर्दळ राहता कामा नये त्या मांडणीपाशी किंवा गुरुचरित्र ग्रंथापाशी. म्हणून अशी एक खोली निवडा जिथे कोणी शक्यतो जास्त येणार नाही. डायरेक्ट कोणी बाहेर बाहेरून आलं तर कसं असतं, बाहेरून आपण कुठून पण येतो, शिवता शिवत झालेले असते, मग डायरेक्ट आपण आपल्या लक्षात नसतं तिथं ग्रंथ आहे वगैरे. म्हणून दुसऱ्या खोलीत तुम्ही ठेवा जिथे कोणी जास्त जाणार नाही. आणि शक्य नसेल, तुमची एकच खोली असेल तर जिथे तुम्हाला शक्य आहे, जिथे कोणी येणार नाही त्या कोपऱ्यात किंवा तिथे एक जागा करून तुम्ही मांडणी करू शकता. मांडणी कशी करायची वर इमेज मी देते, डिटेल व्हिडिओ पण आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर आता एक चौरंग घ्यायचा, चौरंगावर स्वच्छ धुतलेलं वस्त्र अंथरायचं, त्याच्यावरती तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल, दत्त महाराजांचा मूर्ती फोटो असेल तर तिथे स्थापना करायची. फोटोच्या बाजूला म्हणजे उजव्या बाजूला कलशाची स्थापना करायची. कलश ठेवताना तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यात पाणी घ्या घालायचं, स्वच्छ पाणी घालायचं, त्याच्यामध्ये पैसा, अक्षदा, हळद कुंकू, फूल घालायचं, एक सुपारी घालायची आणि कलशाचं आसन म्हणून खाली तांदूळ ठेवायचे. एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे, त्याच्यावरती तो कलश ठेवायचा, कलशावरती नारळ ठेवायचा. नारळाच्या नारळामध्ये आंब्याची पाने किंवा आपलं ते खाऊची पाने असतात ना, ती ठेवू शकता. पाच पाने तुम्हाला ठेवायची आहेत. नारळ जो आहे तो स्वच्छ म्हणजे सॉरी नवीनच असावा, म्हणजे कोणी शुभेच्छांमध्ये दिलेला, सत्कारामध्ये दिलेला, ओटीला आलेला नारळ ठेवू नका. नवीन दुकानातून नारळ आणा, सालासहित तो नारळ असावा आणि तो तो नारळ तुम्ही कलशावरती ठेवायचा आहे. ठेवताना पाच आंब्याची पाने किंवा पाच खाऊची पाने ठेवून मग त्याच्यावरती तो नारळ ठेवायचा. ठीक आहे. आता नारळाच्या पुढे तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. दि आता तुम्हाला साईडला दिसतच असेल तर दिवा जो आहे तो सात दिवस तुमचं पारायण होईपर्यंत अखंड तेवत राहायला पाहिजे याची काळजी घ्या. कारण सात दिवस दत्त महाराज आपल्या घरामध्ये वास करतात, सूक्ष्म रूपामध्ये ते असतातच असतात, त्यांचं लक्ष असतं. त्याच्यामुळे सात दिवस घरामध्ये तो दिवा जो आहे मांडणीमधला अखंड तेवत राहायला पाहिजे याची काळजी घ्या. नवरात्रीमध्ये जसं आपण करतो अखंड दिवा लावतो तशाप्रमाणे त्याच्या बाजूला महाराजांसाठी पेल्यात थोडंसं पाणी ठेवा. रोज आता ही पूजा जी आहे ती रोज बदलायची का, तर बघा कलशातलं पाणी तुम्ही नाही बदललं तरी चालेल, तांदूळ नाही बदलले तरी चालतील. सात दिवस तांदळाला पाण्याला काही होत नाही. फक्त जे आपण पिण्यासाठी जे महाराजांना पाणी ठेवलेलं आहे ते पाणी रोज बदलायचं आहे. ते पाणी तीर्थ म्हणून रोज संध्या सगळ्यांना द्यायचं आहे, फेकून द्यायचं नाही. रोज फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, रोज फुलं बदलायची, फुलं रोज धूप दीप अगरबत्ती लावून रोज फुलं नवीन घालायची. रोज त्या लोट्यातलं म्हणजे आपलं जे पेय पिण्यासाठी पाणी ठेवलं ना ते पाणी रोज बदलायचं. फक्त मांडणी हलवायची नाही, तो चौरंग हलवायचा नाही. आणि जो त्याच्या पुढे खाली ग्रंथ, मी आता तुम्हाला इमेजमध्ये दाखवलेला आहे, ग्रंथ एका पाटावरती ठेवायचा. पाटावरती ठेवण्यापूर्वी एक स्वच्छ पीस घ्यायचा, त्या पिसावरती तो ग्रंथ ठेवायचा आणि ज्यावेळी वाचन करून होईल त्यावेळी तो त्या पिसाने तो ग्रंथ झाकायचा आणि ठेवायचा. दुसऱ्या दिवशी पीस उघडायचा, परत वाचन करायचं आणि पिसात झाकून तो गण ग्रंथ ठेवायचा. ग्रंथ हलवायचा नाही. एकदा जर तो ग्रंथ तिथे ठेवला तर तो हलवायचा नाही, उचलायचा नाही, काहीही करायचं नाही. फक्त वाचनासाठीच आपण त्याची पेजेस पानं बदलायची आहेत. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही पूजा मांडणी झाली. अजून तुमच्या काही या शंका असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. ठीक आहे. इथंपर्यंत झालं. आता वाचन कर कर म्हणजे आता मांडणी वगैरे आप ही आपण आदल्या दिवशी करून घेतली. दुसऱ्या दिवशी आता वाचन जे आहे ते सात दिवस तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर करायचं आहे. सकाळी पहाटे तीन ते सकाळी सहा वाजेपर्यंत अत्यंत शुभ मुहूर्त असतो. साक्षात दत्त महाराज या काळामध्ये दर्शन देतातच देतात. काहीतरी आपल्यासोबत असं घडतं की यापूर्वी कधीच घडलं नव्हतं या म्हणून. आणि ब्रह्ममुहूर्त असतो, साक्षात देव खाली उतरलेले असतात. त्याच्यामुळे हा काळ जो आहे गुरुचरित्र पारायणाचा अत्यंत पवित्र आणि शुभ काळ मानला जातो. आणि शक्यतो याच काळात वाचन करा, कारण या काळात आपण छानपैकी म्हणजे आंघोळ केलेली असते, आपण कुठे बाहेर गेलेलो नसतो. इतर वेळी जर दिवसभरामध्ये कराल तर आपण इकडून तिकडून फिरून आलेलो असतो, मनात शंभर विचार असतात, नको ते वाईट बघितलेलं असतं आपण, त्याच्यामुळे ते पारायणात आपलं लक्ष लागत नाही. आणि घरात पण दंगा असतो, सगळे उठलेले असतात, त्याच्यामुळे हा काळ जो आहे तो सगळे निवांत असतो, सगळे शांत झोपलेले असतात, सगळीकडे शांतता असते, मग वातावरणात पवित्रता असते, आपलं मन शांत असतं. त्याच्यामुळे हा काळ जो आहे तो अत्यंत सुंदर काळ आहे गुरुचरित्र पारायणाचा. त्याच्यामुळे पहाटे तीन ते स सकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही पारायण करायचं आहे. फक्त लक्षात घ्या, दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत कधीही पारायण करायचं नाही, वाचन करायचं नाही, कारण ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते त्याच्यामुळे ते ठीक आहे. आता हे झालं. आता दुसऱ्या दिवशी तुम्ही छानपैकी लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचं आणि पहाटे आता ताई देवपूजा करूनच पारायण करायचं का, तर काही गरज नाही. देवपूजा नाही केली तरी चालेल. डायरेक्ट तुम्ही आहे जी आपण मा गुरु मांडणी केलेली आहे त्या मांडणीला फुलं वगैरे वाहून त्याची पंचोपचार पद्धतीने पूजा करून वाचनाला प्रारंभ केला तरी चालेल आणि त्याच्या वाचन करून झाल्यानंतर आपली ही नेहमीची देवपूजा आहे ती केला तरी चालेल. फक्त ज्यावेळी तुम्ही रोज सकाळी पारायण कराल त्यावेळी फक्त जी आपण मांडणी केलेली आहे जी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे ती मांडणी जी आहे त्या मांडणीला फुलं वगैरे घालायची, धूप दीप लावायची, अगरबत्ती लावायची आणि प्रा वाचनाला प्रारंभ करायचा. ठीक आहे. आता प्रारंभ करण्यापूर्वी तुम्हाला संकल्प करायचा असेल तर सं संकल्प करायचा. हातात थोडंसं पाणी, फूल, अक्षदा, हळद कुंकू घ्यायची, तुमचं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं आणि म्हणायचं की स्वामींना सांगायचं की स्वामी आजपासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केलेली आहे, तुमच्या आशीर्वादाने हे पारायण सुरू झालेलं आहे. फक्त एवढंच तुमच्याकडे प्रार्थना आहे की हे पारायण सात दिवस कोणताही खंड न पडता निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे. तुमची काही इच्छा असेल ती महाराजांना सांगा संकल्पामध्ये आणि ती इच्छाही माझी पूर्ण होऊ दे आणि न पारायण निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे असं महाराजांना सांगायचं, संकल्प सोडायचा आणि वाचनाला सुरुवात करायची. ठीक आहे. वाचन चालू करण्यापूर्वी पहिल्यांदा एक माळ गायत्री मंत्राची म्हणायची, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची ए आणि गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आणि पारायणाला सुरुवात करायची. तर ही जी काही पूजा आहे मी मगाशी सांगायला विसरले, पूर्व किंवा उत्तर दिशेला ही पूजा तुम्हाला मांडायची आहे. म्हणजे तुमच्या घराची पूर्व उत्तर दिशा कोणती आहे बघा आणि त्या दिशेला तुम्हाला पूजा मांडायची आहे आणि तशा प्रकारे वाचन करायचं आहे. ठीक आहे. आता वाच गुरुचरित्र पारायण हे शक्यतो म्हणजे श आता अठ्ठावीस नोव्हेंबरपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. तर हे जे काही आहे ते सांगितलं. आता वाचन करत असताना तुम्ही तीन ते सकाळी सहा या काळामध्ये वाचन करू शकता. आता या वाचन काळात आता वाचन झालं, आता वाचनामध्ये पहिले म्हणजे आता मी सांगितलं की पहिल्यांदा एक माळ श्री सॉरी गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र आणि एक वेळा अथर्वशीर्ष हे रोज म्हणायचं आणि मग पोथी अध्यायांना पट अध्याय वाचायला सुरुवात करायची. ठीक आहे. असं रोज तुम्हाला करायचं. रोज तुम्ही ज्यावेळी उठता, आता ब्रह्ममुहूर्तावर उठणार असेल तर रोज पोथीची पूजा करायची, मांडणीची पूजा करायची आणि अध्यायांना सुरुवात करायचं. ठीक आहे. तर अशा प्रकारे सात दिवस तुम्हाला वाचन करायचं आहे. वाचन आता पहिल्या दिवशी किती ते किती अध्याय आहेत, किती ते अध्याय आहेत इथे सगळं दिलेलं आहे. तर बघा, पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय आहेत, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस, चौथा तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अशा प्रकारे अध्यायांचं पठण इथे दिलेलं आहे. आणि यावेळी म्हणजे आता पहिल्या रोज तुम्हाला गायत्री मंत्र, स्वामींचा जप आणि अथर्वशीर्ष म्हणूनच अध्यायांना सुरुवात करायची आहे. आता या असं वा म्हणजे आता पारायणाच्या काळात नियम अटी काय पाळायचे? सात दिवस ब्रह्मचर्या कडकडीत पाळ पाळायचे. सात दिवस घरात मांसाहार कडकडीत वर्ज्य. आधीच तुम्ही पार पारायणाच्या आधीच घर स्वच्छ करा. तुमच्या फ्रीजमध्ये वगैरे म्हणजे आपल्याला सवय असते अंडी वगैरे ठेवायची स्टोअर करून, तर तेही ठेवू नका. अगदी घर पवित्र, किचन ओटा सगळं स्वच्छ करा रोज पोथीला. त्यामुळे मांसाहार कडकडीत वर्ज्य, घरात आणायचं नाही, नाव घ्यायचं नाही, विचार पण नाही, कारण आपण एक खूप सुंदर सेवा आपल्या हातून घडते. त्याच्यामुळे मांसाहार कडकडीत वर्ज्य, ब्रह्मचर्या कडकडीत वर्ज्य करायचं आहे. शक्यतो तुम्ही गादीवर झोपायचं नाही. सतरंजी किंवा जे काही तुम्ही तुमचं आधी सांगितलं की तुमचं अंथरूण स्पेशल असावं, वेगळं असावं. अंथरूण सॉरी सतरंजी चटईवर तुम्हाला झोपायचं आहे, गादीवर झोपता येणार नाही. ठीक आहे. रोज तुम्ही आता खाण्यापिण्याचे काय नियम आहेत? रोज एक धान्य तुम्हाला खायचं आहे. म्हणजे एक धान्य म्हणजे काय, तर गहू तर गहू, तांदूळ तर तांदूळ, ज्वारी तर ज्वारी, अशा प्रकारे तुम्हाला धान्य निवडायचं आहे. <coughs> द्विदल धान्य खायचं नाही. म्हणजे तुम्ही भात खाणार असाल तर भातावर वरण तुम्हाला घेता येणार नाही, कारण वरण हे द्विदल धान धान्य झालं. भात आणि डाळ हे दोन धान्य झाले, त्याच्यामुळे एकच भात, दूध दूध भात खाऊ शकता किंवा आमटी वगैरे तुम्ही घेऊ शकता. भाज्या तुम्ही कोणत्याही खाऊ शकता, पण कडधान्य म्हणजे जे धान्य आहे ते धान्य तुम्हाला एकच निवडायचं आहे. चपाती तर चपातीच खायची आहे. चपातीमध्ये मग प्रकार आपण करू शकतो, मग चुरमा करू शकतो किंवा खीर करू शकतो गव्हाची वगैरे, असं जे काही रव्याची खीर, असं जे काही तुम्हाला पण फक्त एक धान्य निवडायचं आहे. ते सात दिवस तुम्हाला एकच धान्य खायचे आहे. भाज्या तुम्ही कोणत्याही खाऊ शकता, तुम्ही फळं खाऊ शकता, दूध खाऊ शकता, इतर असे कोणते नियम नाही आहेत. फक्त धान्य खाताना एकच धान्य सात दिवस खायचं आहे. ब्रह्मचर्या कडकडीत पाळायचे आहे, मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. त्याच्यानंतर सतरंजीवर झोपायचं, गादीवर तुम्हाला झोपता येणार नाही. शक्यतो जेंट्स लोकांनी चामडीच्या वस्तू ज्या आहेत, चामडीच्या चपला त्या वापरायच्या नाहीत. नॉयलॉनच्या ज्या काही ना म्हणजे आता हे तुम प्रत्येकाला शक्य होईल असं नाही, पण शक्य झालं तर तुम्ही नायलॉन किंवा जे रबरी असतात ते चप्पलजोड वापरा, चामड्याच्या चपला तुम्ही वापरू नका. तर चामड्याचे चप्पल म्हणजे ते प्राण्यांच्या चामडीपासून बनवलेलं असतं, त्याच्यामुळे शक्यतो ते पाळा. जर आता शक्यतो म्हणजे ते प्रत्येकाला जमेल असं नाही, तर ठीक आहे, जमलं तर अवश्य पाळा. ठीक आहे. आता बऱ्याच जणांचा मेसेज येतो, म्हणजे कमेंट येते की तो उपवास करायचा तर उपवास नाही केला, उपवास अजिबात करायचा नाही. आणि जो जे तुम्ही धान जे तुम्ही अन्न खाताय त्या अन्नाचा रोज नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे. आरती करून संध्याकाळी नैवेद्य ग्रहण करायचा आहे. तो जो नैवेद्य आहे तो वेस्ट करायचा नाही, तो नैवेद्य तिथेच ठेवायचा आणि तुम्ही ग्रहण करायचा, प्रसादरूपी सगळ्यांना द्यायचा. नाहीतर नैवेद्य तिथे ठेवला आहे मग खूप वेळ झाला आहे तसंच पडला आहे असं नाही, तो तुम्ही ग्रहण करायचा. रोज नैवेद्य दाखवूनच पोथीला आणि मांडणीला नैवेद्य दाखवूनच आपण पूजा करायची आहे आणि आरती करायची आहे. आरती स्वामींची, दत्त महाराजांची आरती तुम्हाला करायची आहे. तर हे नियम झाले. <coughs> सात दिवस तुम्हाला शक्यतो जास्त लांब जाण्याचा प्रयत्न करू नका. वेस ओलांडू नये असं म्हटलं जातं, पण आता हल्ली आपल्याला ते जमत नाही कारण आपण जॉबमुळे वगैरे, पण जास्तीत जास्त जिल्ह्याच्या बाहेर वगैरे असं जायचा प्रयत्न करू नका. ठीक आहे, वेस ओलांडू नये असं म्हटलं जातं. आता हे पारायण कोण करू शकतं? अगदी कोणीही करू शकतं. प्रेग्नेंट महिला, स्त्रिया, पुरुष, कोणीही हे हे पारायण करू शकतं. ठीक आहे. परान्न वर्ज्य करा. सात दिवस कुणाच्याही घरचं अन्न खायचं नाही, कुणाच्या घरात पाणीही प्यायचं नाही. तुम्ही फक्त तुमच्या आईच्या, बहिणीच्या आणि पत्नीच्या हातचं खाऊ शकता. गरज जर पडली तर स्वतःचे पैसे देऊन तुम्ही हॉटेलमध्ये खाल्लं तरी चालेल, पण दुसऱ्याच्या पैशाने खाऊ नका, परान्न खाऊ नका. ठीक आहे. आता या सात दिवसामध्ये तुम्हाला <coughs> म्हणजे कुणाच्या आता जि जिथे कोणी मृत पावलेलं आहे, कोणी जिथे विटाळ आहे, सुतक आहे, तिथेसुद्धा तुम्हाला जायचं नाही आहे. म्हणजे एखाद्याला आपल्याला सवय असते की म्हणजे मृ एखाद्या घरी मृत पावले आपण भेट वगैरे द्यायला जातो. नाही, जी ज्या घरात मृत एखादी व्यक्ती गेलेली आहे, एखादा मुल म बाळ जन्मलं आहे, त्या घरामध्ये तुम्ही जायचं नाही, कारण ते विटाळ सुतक आहे. त्यांच्या घराला सुतक विटाळ आहे, त्यामुळे तिथे तुम्ही जायचं नाही. तुमच्या घरात जर सुतक विटाळ आलं तर तुम्ही दुसऱ्यांकडून, ज्यांना सुतक विटाळ नाही की आणि ज्यांना पारायण करणं शक्य आहे त्यांच्याकडून पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे. नाहीतर सुतक विटाळ आलं आहे म्हणून मध्येच पारायण सोडून द्यायचं असं नाही. हे पारायण पूर्णच करावं लागतं ॲट एनी कॉस्ट. मध्येच सुतक विटाळ आलं तर तुम्ही दुसऱ्यांच्याकडून ते पूर्ण करून घ्यायचं आहे. ज्यांना सुतक विटाळ नाही अशा लोकांकडून तुम्हाला ते पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता रोज सात दिवसामध्ये तुम्हाला पोथीला आणि मांडणीला नैवेद्य दाखवून, आता नैवेद्य काय दाखवायचा, तुम्ही रोज जे तुम्ही खाता, तर तुम्ही चपाती खात असाल किंवा जे काही खाता ते तुम्ही नैवेद्य पोथीला आणि ग्रंथाला दा सॉरी मांडणीला दाखवायचा आणि आरती करायची. आणि सात दिवस अशा प्रकारे तुम्हाला हे पारायण पूर्ण करायचं आहे. लक्षात आलं? आता अजून तुमच्या आता हां ज्यावेळी आपलं वाचन पूर्ण होतं त्यावेळी मुजरा करायचा वाचन पूर्ण करून. आता हे वाचन जे आहे ते सकाळीच करा शक्यतो, दुपारी वगैरे करू नका. मी मगाशी सांगितलं त्याचे कारणं. वाचन पूर्ण करून झाल्यानंतर संध्याकाळी झोपताना तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्त्रनामाचा ग्रंथ माझ्याकडे आहे छोटासा, तर तो तुमच्याकडे असेल तर त्यातून वाचा, मोबाईलमधून वाचा, कसंही पा वाचा, पण विष्णू सहस्त्रनाम आपल्याला वाचावं लागतं. विष्णू सहस्त्रनाम का वाचावं की जर ज्यावेळी आपण वाचन करत असतो त्यावेळी म्हणजे एखाद्या वेळेस आपल्याला शिंक आली किंवा एखाद्या वेळेस आपल्याला एखादा शब्द चुकला, ओवी म्हणायला चुकली, कुठे चूक झाली असेल तर ती चूक आपल्याला म्हणजे त्याचं दोष लागू नये म्हणून आपल्याला विष्णू सहस्त्रनाम वाचायचं असतं. एखादी चुकीची चूक भरून निघते विष्णू सहस्त्रनामाच्या वाचनाने. म्हणून सात दिवस संध्याकाळी झोपताना तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि मगच झोपायचं आहे. जर तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर ॲटलिस्ट ऐकायचं तरी आहेच आहे. त्याच्यामुळे ही हा सगळ्यात मोठा नियम आहे. विष्णू सहस्रनाम वाचणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. नियम सांगितलेले आहेत, अटी सांगितलेल्या आहेत, खाण्यापिण्याचे सगळे सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता शेवटच्या दिवशी सात दिवसाच्या पारायणाची, आता दत्तजयंतीच्या पारा म्हणजे सप्ताहाच्या आठव्या दिवशी आपण सांगता करत असतो. तर सात दिवस पारायण पूर्ण वाचून झाल्यानंतर आठव्या दिवशी तुम्हाला पारायणाची सांगता करायची आहे. त्या दिवशी तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे. जे पण आता पुरणपोळीच करा किंवा जे काही तुम्हाला जमेल, खीर, पुरी, चपाती, जे काही तुम्हाला जमेल ते तुम्हाला नैवेद्य बनवायचा आहे आणि चार नैवेद्य काढायचे आहेत. आता याचा वेगळा व्हिडिओ मी करेन, पण या व्हिडिओमध्ये मी सगळं सांगणार आहे. तुम्हाला म्हटलं होतं शेवटच्या दिवशी चार नैवेद्य करायचे आणि एक एक आपला स्वामींचा, एक दत्त महाराजांचा, एक कुलदेवीचा आणि एक ग्रंथाचा, असे चार नैवेद्य तुम्हाला काढायचे आहेत. ते चार नैवेद्य ग्रंथापुढे ठेवायचे आहेत. हे कधी करायचं, सगळं वाचन वगैरे झाल्यानंतर आठव्या दिवशी सांगता म्हणून तर चार नैवेद्य ठेवायचे आहेत. जो ग्रंथाचा नैवेद्य आहे तो गाईला खाऊ घालायचा, बाकी आणि गाय नसेल तर तुम्ही तुम्ही स्वतः ग्रहण केला तरी चालेल आणि गाय असेल तर गाईला खाऊ घाला. आणि बाकीचे जे तीन नैवेद्य आहेत ते घरातल्यांनीच खायचे, बाकी कुणाला नाही तर आपल्याला सवय असते प्रसाद घ्या प्रसाद घ्या, नाही, तो नैवेद्य जो आहे तो तुमच्या घरातल्यांनीच खायचा, जो समर्थांना आपण काढलेला आहे, कुलदेवीचा आणि दत्त महाराजांचा, हे तीन जे नैवेद्य आहे ते तुम्ही घरातल्यांनीच खायचे. आणि गाईचा जरी तुम्हाला नाही गाय मिळाली तर तो सुद्धा तुम्हीच खायचा आहे, ठीक आहे. आणि शे शेवटची सांगता म्हणून तुम्ही म्हणजे पारायणाची सांगता म्हणून तुम्ही त्या दिवशी ब्राह्मणांना दा शिदा देऊ शकता, एक जोडपं जेवायला घालू शकता, दत्त महाराजांच्या स्वामींच्या मठात जाऊन यथाशक्ती दान करू शकता. जसं तुम्हाला जमेल तसं उद्यापन किंवा सांगता तुम्ही करू शकता. एक जोडपं तुम्ही जेवायला घालून त्यांचा मान सन्मान करू शकता. ते नाही जमलं तर ब्राह्मणांना शिदा दिला तरी चालेल, काही हरकत नाही. आणि आता ग्रंथ कसा हलवायचा, शेवटच्या दिवशी नैवेद्य वगैरे करायची, आरती करायची, ग्रंथ कसा करायचा, ग्रंथ करत असताना आपल्याला जग जय जयकार करायचा असतो, जय जयकार कसा करावा, ग्रंथ कसा हलवावा याचा डिटेल व्हिडिओ येईल. फक्त आता आपण सांगतेपर्यंत सगळी सगळी डिटेल माहिती बघितलेली आहे. शेवटच्या दिवशी काय काय करायचं काय नाही याचा डिटेल व्हिडिओ मी नक्कीच करेन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना या सेवेचा लाभ घेता येईल. चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. अजूनही तुमच्या काही कमेंट्स असतील तर नक्की नक्की विचारा, मी नक्की रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेन. फक्त एवढीच कळकळीची विनंती आहे, महाराजांच्या समोर बसून सांगते की जास्तीत जास्त लोकांनी पारायणाला पारायणाला बसावं. शक्यतो घरी पारायण करण्यापेक्षा ना केंद्रात मठात सामूहिक पारायण करा, कारण सामूहिक पारायणाची जी ताकद आहे ना ती कशातच नाही, लक्षात घ्या. म्हणून शक्य असेल तर आजच तुमच्या जवळपासच्या केंद्रात नाव तुमचं नोंद करा आणि नक्की पारायणाला बसा.
तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.